दगडी पोह्यांचा चिवडा बघूयात. कुरकुरीत खुसखुशीत असा होणारा चिवडा आहे हा, खूप सुंदर होतो. आधी आपण चिवडा मसाला बघूयात. घरच्या घरीच आपण हा मसाला करणार आहोत. त्यासाठी आपण जिरे दोन चमचे, दोन चमचे बडीशोप, दोन चमचे धने, दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि चार चमचे लाल मसाले घेणार आहे. आता हे सगळे जे मसाले आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे बारीक करून घ्यायचे आहेत. खूप छान मसाला होतो हा. बाजारचा मसाला आणला नाहीत किंवा विसरला असाल तर हा मसाला अतिशय उत्कृष्ट होतो. चार चमचे मी लाल मिरची पावडर घेतली आहे. तुम्ही जर का मी अर्धा किलोचा चिवडा करणार आहे, तुम्हाला जर का किलोचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही त्याप्रमाणे हे सगळे जिन्नस डबल करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे याच्यामध्ये आणि अर्धा चमचा चाट मसाला घ्यायचा आहे. चाट मसाल्याने छान आंबटपणा येणार आहे मसाल्याला. सगळे जिन्नस आपले बारीक झालेले आहेत, बघू शकता खूप सुंदर वास येत आहे याचा. आता हे दगडी पोहे मी अर्धा किलो घेतलेले आहेत. छान ते भाजून घ्यायचे एका मोठ्या पातेल्यामध्ये, म्हणजे पोह्यांमधला जो मऊपणा असतो तो निघून जातो. छान कुरकुरीत होतात ते, अशी पोकळी होते त्याच्यामध्ये, मस्त हलके होऊन जातात. त्यामुळे चिवडा कधी पण हा आणला पाचगे पोहे की ते आधी चाळून व्यवस्थित निवडून आणि मग ते भाजून घ्यायचे छान. याच्यात भाजताना मी कसलंही तेल वगैरे घातलेलं नाहीये, तसंच भाजायचं आहे. हा हा मस्त. सतत हलवत राहायचं आहे ते, म्हणजे खाली लागणार नाही. शक्यतो आपण जाड तळाचं कोणतंही भांडं घेऊ शकतो, म्हणजे खाली लागण्याचा प्रश्नच येत नाही. छान एक पाचच मिनटं मी भाजून घेतलाय. तुम्ही बघू शकता छान क्रिस्पी झालेला आहे तो, पटकन हातावरती भुगा होतोय त्याचा. आता आपण हे एका परातीमध्ये सगळा चिवडा लगेचच काढून घ्यायचा आहे, कारण पा त्याच पातेल्यात ठेवला तर मग खाली गरमीने लागू शकतो तो, त्यामुळे पटकन काढून घ्यायचा आहे. आता आपण चिवड्यात टाकायचे जिन्नस बघूयात. एक वाटी शेंगदाणे घेतलेत मी, अर्धे वाटी मिरचीचे काप, कडीपत्ता वाटीभर, मनुके अर्धे वाटी, उभे खोबऱ्याचे सुक्या खोबऱ्याचे काप, फुटाण्याची डाळ एक वाटी आणि अर्धी वाटी पिठी साखर. आता तेलामध्ये हे सगळे जिन्नस वेगवेगळे करून छान तळून घ्यायचे आहेत कलर बदलेपर्यंत. आधी आपण सुक्या खोबऱ्याचे उभे काप घेतलेले आहेत, अर्धे वाटीच घेतलेत मी ते. ते छान कुरकुरीत असे तळून घ्यायचेत रंग बदलेपर्यंत. हे सगळं मध्यम आचेवरतीच करून घ्यायचे, म्हणजे पटापट ते असे करपणार नाही. नंतर मी शेंगदाणे तळून घेणार आहे. हे सगळे जिन्नस आहेत ना, तळले की वेगवेगळे ठेवायचे एका ताटामध्ये, एकत्र नाही करायचे लगेच, कारण ते गरमीने परत असे मऊ होऊ शकतात. आता फुटाण्याची डाळ घेतली आहे मी एक वाटी, ती सुद्धा छान अशी तळून घ्यायची आहे. थोडासा हलका रंग बदलला की लगेच काढून घ्यायचं ते. त्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जायला पाहिजे फक्त. मिरचीचे कापेत एक सहा ते सात मिरच्यांचे तुकडे केलेले आहेत मी हे. मस्त चव लागते चिवड्याला आपल्या, तिखट, गो गोड, आंबट, मस्त. खूप खमंग चिवडा होणार आहे आपला. सगळे जिन्नस सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत किती प्रमाणात लागणार आहे याची यादी मी शेवट दिलेली आहे, ती नक्की बघा. कढीपत्त्याची पानं एक वाटी भरून घेतलेली आहेत. मस्त कुरकुरीत करायचा आहे कढीपत्ता, छान फुटला येतो कढीपत्त्याने, छान सुवास येतो आणि स्वाद पण खूप छान लागतो. मक्याचे पोहे घेतलेत मी इथे, पावशेर एक आहेत हे पोहे, म्हणजे अर्धा किलो दगडी पोह्यांना पावशेर मक्याचे पोहे टाकायचे. ह्याने पण छान चव येते चिवड्याला. थोडासा हा फुलला की हा सुद्धा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आहा, छान रंग बदललाय, फुललाय छान मक्याचा चिवडा आपला. आता गॅस बंद करायचा आहे आणि राहिलेल्या तेलामध्ये जो मसाला आपण तयार केला होता तो सगळा मसाला काढून परतून घ्यायचा आहे छान. गॅस बंद करायचा आहे म्हणजे मसाला जळणार नाहीये. खूप सुंदर सुवास येत आहे, पूर्ण घरात सुवास दरवळत आहे. खूप छान लागतो हा चिवडा. जर तुम्ही बाजारचा चिवडा विसरला आणायला किंवा राहिला चुकून तर हा खूप उत्तम पर्याय आहे. बाजारातल्या चि मसाल्यापेक्षा हा छान लागतो मसाला आणि हा घरी केलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आहेत ते आपण सगळे त्या पोह्यांमध्ये टाकून घ्यायचे. थोडेसे हलवून त्याच्यामध्ये जो मसाला आपण बनवला आहे तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. आणि छान मसाला व्यवस्थित एकूण एक चिवड्याला, एकूण एक पोह्याच्या दाण्याला लागला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे.
खूप सुंदर होतो हा चिवडा. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये थोडासा मार्केटमधला मसाला टाकायचा असेलच तर तो अर्धे वाटी म्हणजे एक दोन ते तीन चमचे टाकू शकता तेलामध्येच, त्याने अजून छान चव येईल. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे हे सगळं मिश्रण. आहा, खूप अप्रतिम सुवास येतोय. खूप खमंग खुसखुशीत कुरकुरीत असा चिवडा होणार आहे हा. वाह. मनुके आपण अर्धे वाटी घेतलेत ते आपण टाकूयात. ते मी तळले नाहीयेत, भाजले नाहीयेत, ते तसे कच्चेच टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. ते मोरले की छान टेस्ट लागणार त्याची. आणि पिठी साखर अर्धे वाटी घेतली आहे ती पण टाकून घ्यायची आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हे. हे सगळे जिन्नस टाकल्यावरती चिवडा परत गरम करण्याची काहीच गरज नाही, कारण आपण सुरुवातीला चिवडा छान गरम केलेला आहे. मस्त कलर आलेला आहे, काय टेक्स्चर आहे, वा, खूप खूप सुंदर लागणार आहे हा चिवडा, अतिशय भारी. वा, तयार आहे आपला दगडी पोह्यांचा खुसखुशीत कुरकुरीत चिवडा.